नमस्कार मित्रांनो, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज मी ऑनलाईन पी एम किसानचा फॉर्म कसा भरायचा व कुठे बघायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. याची या याची यादी कशी पाहायची व यातून तुम्हा या शेतकरी नियम काय आहे, पात्रता काय आहे, कोणते शेतकरी याचा लाभ घेऊ शकतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये बघा, तर पी एम किसान योजनेअंतर्गत भारत सरकार भारतातील सर्व पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजारची आर्थिक मदत करते. ही आर्थिक मदतीची रक्कम शेतकऱ्यांना वर्षभरात दोन हजारच्या तीन समान हप्त्यामध्ये बँक ठेवीद्वारे दिली जाऊ शकते. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना एक वैध आणि अचूक अर्ज भरणे आणि सादर करणे आवश्यक आहे. तर भारतात पी एम किसान ही एक महत्त्वाची सरकारी आर्थिक मदत देणारी योजना आहे, जी मुळात संपूर्ण भारतातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी केलेली आहे. या प्रमुख योजनेतून पात्र शेतकऱ्यांना वार्षिक जास्तीत जास्त सहा हजार रुपये मिळू शकतात. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी पात्र शेतकऱ्यांना चौदा मार्च दोन हजार पंचवीस या नोंदणी अंतिम मुदतपूर्वी वैध नोंदणी फॉर्म सादर करणे आवश्यक आहे. अलीकडेच पी एम किसान लाभार्थी यादी दोन हजार पंचवीस अधिकृत पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या भारतातील सर्व इच्छुक शेतकऱ्यांना आता लाभार्थी यादीत त्यांचे नाव तपासण्यासाठी अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. व्यक्ती लाभार्थी यादी इलेक्ट्रॉनिक पद्धतीने तपासू शकतात आणि कोणत्याही सरकारी कार्यालयात जाऊन तुमचा वेळ आणि मेहनत वाया घालवण्याची गरज नाही. तर बघा, ती ऑनलाईन तपासायची पद्धत काय आहे, कोणती लिंक आहे, कोणत्या वेबसाईटवर जायचं आहे हे सांगणार आहे. तर बघा, पी एम किसान योजनेचे लाभार्थी दोन हजार पंचवीस तपासण्यासाठी H T T P S dot P M Kisan dot government dot in वेबसाईटवर जा, शोधा आणि नंतर लाभार्थी यादीवर बटन दाबा. तुमचे डिस्प्ले स्क्रीनवर एक नवीन वे वेब पेज उघडेल. तुमचे राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक, गाव इत्यादी सर्व आवश्यक तपशील प्रविष्ट करा. त्यानंतर गेट रिपोर्टवर बटन क्लिक करा. तुमच्या स्क्रीनवर पी एम किसान लाभार्थी दोन हजार पंचवीस दिसेल. व्यक्ती भविष्यातील संदर्भासाठी ती डाउनलोड करू शकता किंवा प्रिंट करू शकतात. तर यासाठी पात्र कोण कोण आहेत बघा मित्रांनो. ज्या व्यक्तींना पी एम किसान योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी खालील पात्रता निकष पूर्ण करावेत आणि पी एम किसान अधिकृत पोर्टलला भेट देऊन शेतकरी नोंदणी पूर्ण करावी. अर्जदारांकडे भारतात कायमस्वरूपी निवासस्थान असणे आवश्यक आहे. इच्छुक व्यक्ती व्यावसायिक शेतकरी असणे आवश्यक आहे. पात्र होण्यासाठी शेतकरी किंवा शेतकऱ्याच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याकडे लागवडीयोग्य जमीन असणे आवश्यक आहे. लहान आणि मध्यम आकाराच्या शेतात काम करणारे उमेदवार पंतप्रधान किसान योजनेच्या लाभासाठी अर्ज करू शकतात.
नोंदणीच्या अंतिम मुदतीपूर्वी दावेदारांना एक वैध अर्ज आणि सर्व का आवश्यक कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. तर पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता दोन हजार पंचवीसमध्ये मिळेल. बघा, पंतप्रधान किसान योजनाचा ही शेतकऱ्यासाठी सर्वात फायदेशीर योजनेपैकी एक योजना आहे, जी सध्याच्या प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांनी चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी सुरू केली होती. आतापर्यंत सरकारने पंतप्रधान किसान योजनेचा अठरा हप्ते जाहीर केले, जे विशेषतः लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना आर्थिक मदत प्रदान करतात. शेतकरी आर्थिक अडचणींना तोंड न देता त्यांच्या दै पुढील इन्स्टॉलमेंट म्हणजेच पुढचा एकोणीसावा हप्ता हा तुम्हाला लवकरात लवकर पंधरा मार्चपर्यंत मिळेल, असे सरकारने आत्ताच जाहीर केलेले आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.